नमस्कार मित्रांनो, माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाची गोष्ट आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी एखाद्या शेतमिळकतीची आपण खरेदी विक्री करत असतो किंवा एखादी मिळकत खरेदी करत असतो किंवा दुसऱ्या व्यक्तीला आपण ती विक्री करत असतो, त्यावेळी प्रामुख्याने जी कागदपत्र पाहावी लागत असतात त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे 7/12 पत्रक. 7/12 पत्रक ज्यावेळी आपण एखाद्या मिळकत खरेदी करत असताना किंवा देत असताना पाहतो, त्यावेळी एक फार महत्त्वाचा त्यामध्ये घटक असतो. ज्यावेळी एकूण क्षेत्र त्यामध्ये नोंदी असतात, त्यामध्ये बागायत किती, जिरायत किती, आणि त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा असतो तो पोट खराबा. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पाहणार आहोत तो मित्रांनो पोट खराबा म्हणजे काय हे पाहणार आहोत. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे सदरचा पोट खराबा म्हणजे याचा मराठीत अर्थ जो आपला ब्रिटिश सत्ता होती त्या सत्तेच्या काळामध्ये असं ह्या पोट खराबाचा अर्थ लावण्यात आलेला होता. पोट आणि खराबा एकूण जे काय मिळकत क्षेत्र असेल, 7/12वरती जे काय मिळकत क्षेत्र असेल, एकूण क्षेत्र असेल, त्या क्षेत्रामध्ये एकूण क्षेत्राला पोट म्हणलं जायचं आणि त्यामध्ये त्या पोटामध्ये काय खराब आहे ह्याला पोट खराब म्हटलं जायचं. मग आता हे समजायचं कसं, तर मित्रांनो पोट खराबा म्हणजे समजा एखादी मिळकत एक 40 गुंठ मिळकत आहे आणि त्या 40 गुंठ्यामध्ये 2 किंवा 3 गुंठ असा पोट खराबा आहे की जो भाग शेती करण्यास योग्य नाही किंवा त्या 2 किंवा 3 गुंठ्यामध्ये खडक आहे किंवा 2 किंवा 3 गुंठ्यामधून एखादा नाला गेलेला आहे, पाण्याचा ओहोळ गेलेला आहे किंवा नदी गेलेला आहे शेजारून, अशामध्ये ते पोट खराब गेलेलं आहे. त्याच नंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या पोट खराबामध्ये एखादी विहीर असेल किंवा अन्य प्रकारची जागा पडलेली असेल तर अशा गोष्टीला ब्रिटिश काळामध्ये पोट खराबा म्हणून त्याची 7/12 पत्रिकेवर नोंद करण्यात येत होती. आता महत्त्वाची गोष्ट आहे, आता हा पोट खराबा का धरण्यात आला, तर मित्रांनो ज्यावेळी ब्रिटिशकालीन होते तर त्यावेळी त्यांनी असं गृहीत धरण्यात आलं, ज्यावेळी एखाद्या शेतकऱ्यावर कर आकारणी करण्यात येत होती, जो आकार लादण्यात येत होता किंवा जो सरकारी कर भरायचा 7/12प्रमाणे वेळ येत होती, त्यावेळी त्यावेळी असं नियोजन ठरण्यात आलं की जी लागवडीखाली शेती आहे, जी शेती पोट खराबा म्हणून ज्या शेतीतून उत्पन्न कोणत्याही प्रकारचं मिळत नाही, त्या खडकाळ जागेला किंवा विहीर असलेल्या जागेला किंवा पडीक जागेला असलेला, नापीक असलेल्या जागेला, त्या जाग्यावरती कोणत्याही प्रकारचा कर आकारणी केला जाणार नाही. त्यासाठी हा पोट खराबा सेपरेट धरण्यात येत होता. आणि जी त्या भागामध्ये समजा 40 गुंठ्यामध्ये 3 गुंठ जर पोट खराब असेल तर त्या 3 गुंठ्याला कोणत्याही प्रकारचा कर आकारला जाणार नाही, तो पोट खराब म्हणून धरलं जाणार. आणि जे वरचं तुमचं 47 गुंठ आहे, सॉरी 37 गुंठ आहे, त्या 37 गुंठ्यावर जी जिरायत असेल त्यामध्ये जर उत्पन्न निघत असेल तर त्या जिरायत शेतीसाठीच फक्त तुमचा कर आकारणे जाईल. असे हे ब्रिटिशकालीन त्यावेळी केल्यानंतर तीच तरतूद आजपत्र लागू करण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं जी मिळकतीची शेती आहे ती 37 गुंठ त्याच्यावर कर आकारणी केला जात होता आणि जी पोट खराबा म्हणून जी धरण्यात आलेली 3 गुंठ त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा कर आकारणी केला जात नव्हता. ही ह्यातली फार महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. मित्रांनो, यामध्ये पोट खराबामध्ये आता 2 प्रकार येतात. हे कोणकोणते प्रकार आपण पाहूया. मित्रांनो, पोट खराबा वर्ग अ आणि पोट खराबा वर्ग ब, आता हे 2 प्रकार येत असतात. ह्यामध्ये फार महत्त्वाचा पहिला प्रकार जो आहे तो वर्ग अ. आता समजा एखादी 40 गुंठ शेती आहे, त्यामध्ये पोट खराबा 10 गुंठ असेल तर हा 10 गुंठ असा असतो की त्यामध्ये खडक असतं किंवा रस्ता असते किंवा विहीर असते किंवा इतर नाला असतो. अशी जी 10 गुंठ आहे त्यामध्ये ही 10 गुंठ जमीन जर नैसर्गिक कारणामुळे जर ती पडलेली असेल, मग त्यामध्ये खडक असतील, नाला एखादा गेलेला असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारची जमीन नैसर्गिकरित्या जर पडलेली असेल किंवा गवत वाढलेलं असेल तर ही जमीन तो शेतकरी ज्याची एकरभर जमीन आहे तो शेतकरी काय करतो, भविष्य काळामध्ये हे नैसर्गिकरित्या जी पडलेली जमीन आहे त्या जमिनीचा भविष्य काळामध्ये शेतीसाठी वापर करण्यासाठी ती जमीन शेती अवजारानं तयार करतो. मग ट्रॅक्टरनं असेल, डोजरनं असेल, काय XYZ कशात पण असेल, तर ती 10 गुंठ पोट खराबा जमीन शेती करण्यायोग्य, मग ते खडक वगैरे काढून टाकून त्या जागी माती ओढून त्याही जागा तयार करण्यात असते. आता महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, अशी जागा तयार करत असताना कोणत्याही सरकारी कार्यालयातून त्या शेतकऱ्याला परमिशन किंवा तलाठी यांच्याकडे परमिशन घेण्याची कोणत्याही प्रकारची गरज नाही. हे एक फायदा होता. आणि दुसरा फार महत्त्वाचा फायदा होतो मित्रांनो, ज्यावेळी तुमची 40 गुंठ 7-12 उतारावरती असते आणि 10 गुंठ पोट खराब असतो आणि 30 गुंठ तुमची जिरायत शेती जी पिकायोग्य असते, तर ही 10 गुंठ शेती जर तुम्ही पोट खराबा शेतीयोग्य केलं सा, त्यातलं खडं गवत वगैरे जर काढून टाकलं सा आणि त्या ठिकाणी जर माती ओढून जर शेती जिरायत पद्धतीने जर केली सा तर त्या 10 गुंठ्याचा तुम्हाला शेतसारा भरायची गरज नाही. हे कुठं सांगण्यात आलेलं नाही, तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1968 म्हणजे जो काही कायदा करण्यात आला त्या कायद्यामध्ये हे वर्ग 2 देण्यात आले, वर्ग अ पोटखराबा आणि वर्ग ब पोटखराबा, त्यामध्ये ही तरतूद करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचा दुसरा पोटखराबा वर्ग ब म्हणजे काय मित्रांनो आपण पाहूया. मित्रांनो, आता पोटखराबा वर्ग ब ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. ह्यामध्ये मित्रांनो वर्ग ब म्हणजे काय, तर जशी वर्ग अ म्हणून जमीन सोडलेली असते तसेच वर्ग ब म्हणून सुद्धा जमीन सोडलेली असते. पण जसा वर्ग अ मध्ये पोटखराबा त्या शेतकरी मालकाचा जसा हक्क आणि अधिकार येतो तसा मित्रांनो वर्ग ब जर पोटखराबा असेल तर ती कशासाठी जागा सोडलेली असेल, समजा स्मशानभूमीसाठी सोडलेली असेल, रस्त्यासाठी सोडलेला असेल, पायवाटेसाठी सोडलेला असेल किंवा पाण्यासाठी सोडलेला असेल किंवा तिथनं जाणारा ओहळ असेल, तर अशा गोष्टीसाठी समजा जर 10 गुंठ जमीन सोडलेला असेल तर त्या शेतकऱ्याचा कोणताही हक्क आणि अधिकार वर्ग ब पोटखराबामध्ये येत नाही. सदरच्या जमिनीमध्ये ही जमीन जी असते ती सार्वजनिक वहिवाटीसाठी किंवा सार्वजनिक कार्यासाठी सदरची जागा सोडलेली असते. त्यामुळे वर्ग अ आणि वर्ग ब मध्ये फार मोठा मित्रांनो फरक असतो. आणि ही वर्ग ब मध्ये जर जमीन असेल, 7/12 जरी तुमच्या नावावर तरी असेल तर वर्ग ब मधली जमीन जी पोट खराब आहे ती सार्वजनिक कार्यासाठी सोडावीच लागत असते. हा फार मोठा तोटा असतो. तसंच ज्या पद्धतीनं वर्ग अ मधील जमीन जर शहरामध्ये असेल तर शहरामध्ये जे बिल्डर लोक किंवा एखादी व्यक्ती असते त्यांच्यासाठी फार फायदेशीर का असते, त्यामध्ये ती स्वतःची जागा खडकाळ वगैरे असल्यामुळं त्याचा योग्य तो कंस्ट्रक्शनसाठी किंवा इतर कामासाठी चांगल्या पद्धतीनं फायद्यासाठी वापर करू शकतात. हा वर्ग अ आणि वर्ग ब मधील पोटखराबाचा मित्रांनो प्रामुख्याने फरक दिसून येत असतो. मित्रांनो, जमीन खरेदी करत असताना, जमीन विक्री करत असताना त्यामध्ये पोटखराबा अ असेल तर ती फायद्याची गोष्ट असते आणि पोटखराबा ब असेल आणि त्यामध्ये रस्ता, पाणन किंवा तलाव असे काही जर तरतुदी केल्या असतील आणि ब मध्ये जेवढं क्षेत्र सोडलेलं असेल ते जर तुम्ही खरेदी केलं सा तर त्या क्षेत्राचा पोटखराबा वर्ग ब मधील क्षेत्राचा तुम्हाला कोणत्याही प्रकारे वापर किंवा त्याचा इतर कोणत्याही गोष्टीसाठी वापर करता येणार नाही. आणि जर त्या गोष्टीचा जर तुम्ही त्या क्षेत्राचा जर वापर केला पोटखराबा क्षेत्राचा तर तुमच्या कायदेशीर कारवाई होऊ शकते. जरी तुमच्या नावावर 7/12 असेल आणि त्या 7/12मध्ये पोट खराबा वर्ग ब असेल तर सदरची जागा ही इजमेंटरी राईटनं समाजाच्या उपयुक्त ही अशी जागा असते. त्यामुळं जमीन खरेदी करताना किंवा विक्री करताना मित्रांनो फार ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुमचं एकूण जिरायत शेती किती, पोट खराबा वर्ग अ किती आहे, पोट खराबा वर्ग ब किती आहे. त्यामध्ये पोट खराबा वर्ग अ असेल तर तो फायद्याचा आहे, पोट खराबा वर्ग ब असेल तर समजून घ्या की समाजासाठी ही जागा सोडलेली आहे. मग त्यामध्ये रस्ता गेलेला असेल, पाणंद गेलेला असेल किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी त्या रस्त्याचा त्या पोट खराबा वर्ग ब चा वापर करण्यात येत असणार. अशा पद्धतीनं मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोट खराबा म्हणजे काय आणि पोट खराबाचे वर्ग किती आणि सदरची जागा वापरता येते का नाही हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. मित्रांनो, जर आपल्याला काही शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.